आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
sangli ते जत बसमधील प्रवासी महिलेची पर्स चोरीला गेल्याने बस डायरेक्ट कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात. sangli ते जत या मार्गावर बसमधून एका आजीची पर्स चोरीला गेली. घटना समजल्यानंतर बसचे चालक व वाहक यांनी बस थेट कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यातच घातली. सर्वांची चौकशी झाली, तपासणी झाली. प्रवासी असल्याने बस पुन्हा सोडून देण्यात आली. sangलीवरून जतला जाणाऱ्या बसमध्ये प्रवासादरम्यान एका महिलेची पर्स चोरीला जाते. कवठेमहांकाळ तालुक्यात आल्यानंतर शिरढोण गावाच्या पुढे आल्यानंतर त्या संबंधित महिलेला आपली पर्स चोरीला गेलेली आहे असे समजते. याची माहिती झाल्यानंतर ती महिला कंडक्टरकडे याबाबत तक्रार करते. कंडक्टरने याबाबतची माहिती एस टी चालक यांना दिली. चालक व कंडक्टर या दोघांनी चर्चा झाल्यानंतर कवठेमहांकाळ शहरात आल्यानंतर ती बस थेट पोलीस ठाण्यात नेऊन दारातच उभा केली. पोलीस ठाण्याच्या दारात बस उभारल्यानंतर एस टीतील कंडक्टरने पोलिसांना घटनेची माहिती दिली. पोलिसांनी देखील याची तपासणी करून त्या महिलेला तक्रार देण्यास सांगितले. सर्व बसमधील प्रवाशांची माहिती घेतल्यानंतर ती बस थोड्या वेळानंतर प्रवासी असल्या कारणाने पोलिसांनी सोडून दिली. याबाबत संबंधित महिलेने कोणतीही तक्रार न करता निघून गेल्याने पोलीस देखील काहीही करू शकले नाहीत. मात्र बस थेट पोलीस ठाण्याच्या दारात पोहोचल्याने शहरात चर्चा सुरू होती. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची news चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawade, K K Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कवठेमहांकाळ. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, एम एस आयुर्वेद शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, कवठेमहांकाळ. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्ठ्याण्णव. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.